संसदीय कार्य विभागाने एक फरमान सोडले, त्याबाबतची बातमी. आता विकास कामं ही 90 दिवसांच्या आत पूर्ण करावीच लागणार आहे. त्यासाठी ही समिती गठीत करण्यात आली. ही समिती दर 15 दिवसांनी कामाचा आढावा घेईल आणि त्यानंतर ही कामं का पूर्ण झाली नाहीत याकडेही लक्ष ठेवेल. संसदीय कार्य विभागानं मंत्र्यांना हे फरमान सोडलेलं आहे. प्रत्येक मंत्रालयीन विभागामध्ये आता संबंधित सचिवांच्या अध्यक्षतेखाली आश्वासन पूर्तता समिती स्थापन केली जाईल. ही समिती दर 15 दिवसांनी प्रलंबित आश्वासनांचा आढावा घेणार आहे. 2 वर्षापेक्षा जास्त काळ प्रलंबित असलेल्या आश्वासनांसाठी विशेष मोहीम हाती घेण्याचेही आदेश दिलेत. अनेक विभागांकडे आश्वासनं प्रलंबित असल्याचं उघड झाल्यानंतर सरकारनं ही भूमिका घेतली. विधिमंडळात दिलेली आश्वासनं 90 दिवसात पूर्ण करा. स्वतंत्र रजिस्टर ठेवून प्रलंबित आश्वासनांची स्वतंत्र नोंद करा. प्रत्येक विभागात सचिवांच्या अध्यक्षतेखाली आश्वासनं पूर्तता होते की नाही याकडे लक्ष द्या. दर 15 दिवसांनी समितीकडून प्रलंबित आश्वासनांचा आढावा घेतला जाईल. 2 वर्षांपेक्षा जास्त काळ प्रलंबित आश्वासनांसाठी विशेष मोहीम राबवली जाणार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.